Audio Jungle. Audio Jungle.
साहेब, सर्वप्रथम आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये नितेश राणे हे जे भाजपचे आमदार आहेत, यांनी <clears throat> अहमदनगरला एक वक्तव्य केलं, मस्जिदीमध्ये घुसून मारण्याचं त्यांनी वक्तव्य केलं. त्याबाबत अजून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली नाही. आपण स्वतः कायद्याचे तज्ज्ञ आहात, वकील आहात, या घटनेकडे आपण कसं बघता?
भरपूर ठिकाणी याच्यामध्ये एफ आय आर लॉन्च झालेले आहे आणि सुप्रीम कोर्टची जी गाईडलाईन्स आहे त्याच्यानुसार एक एफ आय आरसुद्धा सफिशियंट असते कारवाई करण्याकरता. या ठिकाणी जे गुन्हे दाखल झालेले आहेत तर त्या गुन्ह्यामध्ये सुद्धा पोलिसांनी चांगल्या प्रकारे काम केलं नाही आहे आणि कुठंतरी राणेला याच्यामध्ये स्पेस दिलेला आहे. आणि राणे हा एक काही नसून हा फक्त बोलका पोपट आहे, खरं सांगायचा विषय असा आहे. कारण की आता झालेलं महाराष्ट्राचं सिच्युएशन असं आहे, यामध्ये मनोज जरांगे पाटील साहेबांनी जो तयार केलेला हे जे आहे स्टँड आहे त्यांचा, त्यांच्या पाठीमा पाठीमागे खूप सारे लोक मराठा समाज त्यांच्यासोबत आलेले आहेत. आणि भाजपला इलेक्शन लढवायची असेल तर कुठं ना कुठं जातीपातीचं इलेक्शन करावं लागतं. या ठिकाणी त्यांनी मराठा चेहरा समोर आणला आहे आणि कुठंतरी मुस्लिम समाजांना डवसण्याचं काम ते करतायत. बाकी याच्या इलेक्शन पुरताच हा मुद्दा नाही आहे. याच्यामध्ये निल नितेश राणे जो आहे, निलेश राणे आहे, यांचे आपण भरपूर स्टेटमेंट पाहतो, डेरोगेटरी असते, कुठंतरी इक्वॅलिटीच्या बाहेर ते त्यांचे स्टेटमेंट आहे. बघावं तर असं चॅलेंजिंग आहे असं सांगता येणार नाही का खूपच सोपं आहे, कारण की भुमरे साहेब जे आहे ते ऑलरेडी त्यांचं तिथं भरपूर त्यांनी राजकीय राजकारण त्यांचं तिथं चाललेलं आहे सर्व. तर आहे डिफिकल्ट आहे, परंतु आम्ही फेस करायला तयार आहे. यंगस्टर आमच्यासोबत चांगल्या प्रकारे आमच्यासोबत येत आहेत. खूप सारे इश्यूज आहे, हे मॅच्युअर लोक आहेत, त्यांना सगळं कळलेले इश्यूज आहे.
आपण कोणत्या पक्षाकडून इच्छुक आहात?
मी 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 इच्छुक एम I am पक्षाकडून इच्छुक आहे आणि त्याप्रमाणे मी सुद्धा कामसुद्धा ग्राउंड लेवलवरती मी काम चालू केलेले आहे. आमच्या तालुक्याचे जे अध्यक्ष आहे हे सुद्धा आमच्यासोबत आहे आणि आम्हाला मॅसिव्ह असा रिस्पॉन्स भेटतोय. असं नाही की आमच्यासोबत लोक नाही, भरपूर लोक आहे. एक नवीन चेहरा त्यांना लागतोय आणि कुठंतरी ते आमच्या याच्यामध्ये त्यांना होप्स आणि आशा दिसत आहेत.
तुम्हाला एम I एमकडून जर तिकीट नाही मिळालं तर पुढची भूमिका कशी असणार आहे तुमची?
नाही, माझी भूमिका अशी राहणार आहे की एम I am जर तिकीट देत नसेल तरी एक चांगला आणि निष्ठावंत कार्यकर्ता ह्या नात्याने मी एम I एमच्या पाठीशी नेहमीप्रमाणे उभा होतो आणि याच्या पुढेही उभं राहणार आहे, याच्यात काही वाद नाही.
बरं बरं याच्यामध्ये मुस्लिम समाज फार सत्तर हजारच्या प्रमाणामध्ये पैठणमध्ये आहे.
बरोबर.
काय फायदा होऊ शकतो मुस्लिम उमेदवाराला?
हे बघा, जर आपण एकूण जर वोटचं जर शेड्यूल जर आपण बघितलं तर याच्यामध्ये नियर अबाउट तीन लाख असा डिजिट्स आपल्या समोर येतोय. आणि याच्यामध्ये उमेदवार जे आहेत, उमेदवार मला असं वाटतं कुठे ना कुठे येथे बंडखोरी होण्याचे भरपूर चान्सेस आहेत. आणि जर बंडखोरी झाली तर याचा निश्चितच फायदा एम I am पक्षाला आणि उमेदवाराला होण्याची दाट शक्यता आहे.
पंधरा ते वीस वर्ष आमदार राहिलेले संदीपान भुमरे एकीकडे सांगतात की मी मुस्लिमासोबत आहे आणि दुसरीकडे जे मोहम्मद पैगंबर जे पैगंबरच्या विरोधात जे वक्तव्य करणारे महाराजाचा जाऊन भेटतात, का मतदान करावं मुस्लिम समाजाने भुमरेला?
हे हे जे भुमरे साहेबाचं जे त्यांचं हे आहे मुस्लिम समाजासोबत आहे, मला असं वाटतं हे फक्त तोंडापुरतं मुस्लिम समाजासोबत आहे. आणि खरं सांगायचं तर हे फक्त मुस्लिम समाजासोबत आहे सांगतात, यांच्या हे मराठा समाजासोबत आहे, मराठा समाजासोबत सुद्धा हे नाही आहे. हे फक्त दाखवायला मुस्लिम आणि मराठा समाजासोबत आहे. मराठा समाज जे आहे मनो हे गेले भाजपमध्ये आणि मनोज जरांगे पाटला पाटलांसोबत जे आहे ते मराठा समाज आहे समाज आहे. तर यांचा कुठंतरी डिस्टर्बन्स झालेला, इम्बॅलन्स झालेला सगळ्यांना दिसतंय.
बरं, या
एम I एमला डिवाइड अँड रूल जर झाला थोडंफार तर एम I एमला निश्चितच फायदा होईल आणि ते फायदा आपण बघूया.
असं वाटतंय. स्पष्ट उत्तर.
एम एम I am जो पक्ष आहे याचं फक्त मुस्लिम समाजासाठी एम I एमचं काम नाही, याचं फक्त मुस्लिम समाजासाठी काम नव्हे तर सर्व समाजांसाठी, वंचितांसाठी, जे दुर्बल घटक आहे यांच्यासाठी एम I एमचं काम आहे. तर स्पेसिफिकली हा पक्ष फक्त मुस्लिम समाजासाठी नाही आहे, मी इथं सांगू स्पष्ट करू इच्छितो इथे.
पहिले
एम I एमचं एम I एमचं असं लोक सांगतात की एम I एममुळे दुसऱ्या पक्षाला फायदा होत आहे, तर जे इंडिपेंडेंट जे आहे, जे म्हणतात का आम्ही सेक्युलर पक्ष आहे, तर यांना नुकसान होतं आहे निश्चितच. तर ह्या लोकांनी एम I एमला सोबत घेण्यास काय यांचा विरोध आहे? यांनी काहीतरी एम I am स्वतः आमचे जे आहे खा माजी खासदार इम्तियाज जलील साहेब यांनी सांगितलेलं आहे की आम्ही तुमच्यासोबत यायला तयार आहे, कारण तुम्हाला जास्त नुकसान होत आहे आणि तुम्ही उद्या आमच्यावर बोट दाखवणार आहात, म्हणून आम्ही आजच तुम्हाला प्रस्ताव देतोय की आम्ही तुमच्यासोबत येतोय. परंतु एवढं असून सुद्धा त्यांच्याकडून आम्हाला काही रिस्पॉन्स भेटलेला नाही आहे. ठिकाणी दिसून येतं का फक्त हे काहीतरी एम I एमच्या नावाने काहीतरी खडे फोडायचं काम हे करतात.
बरं याच्या अगोदर विधानसभा निवडणूक झाल्या, जे पदाधिकारी होते त्यांना डावलून एम एमने दुसऱ्याला जी उमेदवारी दिली ती यावेळेस तुम्ही जे कार्य करतात तुम्हाला डावलून दुसऱ्याला उमेदवारी दिली, ती तुम्ही काम करणार का त्याचं?
ते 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 बिलकुल काम करायला आम्ही तयार आहे, कारण की याच्यामध्ये काय आहे, एम I am शेवटी समाजाचं काम करते आणि समाजाचं काम करण्यासाठी आम्ही मागं कशाला हटायचं, आम्ही आम्ही सोबत राहू, निश्चितच राहू. आणि जो पक्ष जो इंडिपेंडेंटली आणि समाजासाठी काम करतो आम्ही त्याचा विरोध सुद्धा कशाला करायचा.
तुम्ही एक ॲडव्होकेट आहात. तुम्ही ॲडव्होकेट करता करता तुम्ही राजकीय राजकीय याच्यामध्ये येण्याचा का निर्णय घेतला? असं का वाटलं तुम्हाला का आपण राजकीय क्षेत्रात उतरावा?
नाही, खूप साऱ्या समस्या आहे. जर आपण बघितलं कोर्ट आणि कोर्ट आणि कोर्टरूममध्ये सुद्धा आम्ही बघतोय समाज खूप बिकट परिस्थितीमध्ये चाललेला आहे. आणि याचा जर मूळ जर आपण कणा बघितलं तर आपल्याला स्पष्ट दिसून येतं का फक्त हा पॉलिटिकल अब्यूज झाल्यामुळेच हे या ठिकाणी लोकांवर ही वेळ आलेली आहे. तर ज्या ठिकाणी जिथून ही वेळ आलेली आहे, मला असं वाटतं कुठेतरी त्या ठिकाणी जाऊन काहीतरी समाजाचं चांगलं करता यावं, यासाठी मी या क्षेत्रात आलेलो आहे.
एम I
धन्यवाद. भरपूर आहे, पब्लिक कॉन्टॅक्ट चालू आहे, पर्सनली आमच्या मीटिंग्स होत आहेत, आम्ही पर्सनली त्यांच्या घरी जाऊन भेटीगाठी आमच्या चालू आहेत आणि लोकांचं चांगलं सपोर्ट सपोर्ट आम्हाला दिसून येतं. या ठिकाणी अजून एक आपलं भुमरे साहेबाचं जे रोल आहे मुस्लिम समाजाविरोधात, तर आपण जर बघितलं आता बिडकीनमध्ये एक इन्सिडेंट झालेलं होतं, बिडकीनमध्ये इन्सिडेंट झालं, त्याच्यानंतर कारकीनमध्ये इन्सिडेंट झालं आणि तालुक्यात ब्रह्मणगाव जो गाव आहे त्या ठिकाणी सुद्धा जे आहे तर बकरीदच्या वेळेस इन्सिडेंट झालेले आहेत. तर या ठिकाणी जर आपण बघितलं तर कुठे ना कुठेतरी पॉलिटिकल प्रेशराईज होऊन प्रशासन पॉलिटिकल प्रेशरमध्ये काहीतरी मुस्लिम समाजाचं त्यांच्या विरोधात काम करण्याचं काम करतो, हे आपण मी स्वतः आणि स्पष्ट बघितलेलं आहे. बा फाईट आम्ही देणार नसून फाईट पब्लिक देणार आहे, वोटर्स देणार आहे. फाईट देणार आहे आम्ही नाही, माझा एकच वोट राहणार आहे. हां, फाईट जे लोक अफेक्टेड आहे, ज्यांना ज्यांना काहीतरी अपेक्षा आहे, त्या अपेक्षा त्यांनी पूर्ण केल्या नाही आहे, तर त्या अपेक्षा आमच्याकडून जर ते लोकांना एक्सेप्टेशन असेल तर ते लोक फाईट देतील आणि
चालेल, धन्यवाद.
आपलं नाव?
आम्हाला विश्वास आहे का फाईट देणारच आहे. आणि बापू ह्या वेळेस जे आहे पराभवाचा सामना बापू करणार आहे, दुसऱ्या पक्षाचे जे लोक आहेत ते सुद्धा पराभवाचा फेस करणार आहे.
आपलं नाव?
माझं नाव ॲडव्होकेट अजहर पटेल आहे, मी प्रॅक्टिशनर आहे औरंगाबाद कोर्टामध्ये आणि यावेळेस माझा प्रयत्न आहे का इलेक्शन कंडक्ट करावा म्हणून.